नमस्कार. आज दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. या चॅनलमधल्या व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करत जा, इतरांना पाठवायचे असेल तर शेअर करत जा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर बेल आयकॉनचं बटन पण दाबून ठेवा, दररोजच्या नोटिफिकेशन आपल्याला लवकर प्राप्त होतील. मला अभिमान वाटतो की आज वीस हजार सबस्क्रायबरच्या वरती याला जोडले गेल्यामुळं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जे जे डाळिंब उत्पादक आहेत त्यांच्या सद त्यांच्या घराघरामध्ये हा यूट्यूब चॅनल पोहोचला आणि सद्यस्थितीची माहिती त्यांच्यापर्यंत प्राप्त झाली. खऱ्या अर्थानं मी मागच्या एक पंधरा वीस दिवसापासून सांगत होतो की दिवाळी ह्या गणपतीपर्यंत हा मालाचा फुगवटा आपल्याला दिसणार आहे आणि गणपती संपल्याच्या नंतर पुन्हा गणपती बसल्याच्या नंतर पुन्हा रेट वाढणार आहे आणि गणपती उठल्याच्या नंतर अजून रेट वाढणार आहे. परंतु एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर हा आपल्याला भयभीत करणारा काळ ठरला. व्यापाऱ्यांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदरच अठ्ठावीसशे एकोणतीसला बाजार पडले पडले असा कांगावा केला आणि त्यावेळेस शेतकरी भयभीत झाला. काहींनी देण्याचा प्रयत्न केला किंवा काही काहींनी <clears throat> धाडस करून बागा थांबवल्या आणि जसा पाच सप्टेंबरचा दिवस उजेडला तर पाच सप्टेंबरला अनेक भागामध्ये सौदे झाले, कारण आपण मनामध्ये जे रेट धरले होते त्याच्यापेक्षा खूप कमी रेटने सौदे मागत होते आणि पाच सप्टेंबरला आपल्याला योग्य वाटला आणि पाच सप्टेंबरला बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन केला की हा रेट मला योग्य वाटतोय, मी देऊ का? मी सांगितलं समाधान हे आपल्यावरती आहे. जर समाधानाने आपल्याला असं वाटत असेल की हा योग्य रेट आहे तर माझा अधिकार नाही आहे तो की आपल्याला थांबवण्याचा, कारण आपण जागेवरती देत असताना कमीत कमी पाच सप्टेंबरपर्यंत दहा वीस पंचवीस रुपये किलोची नक्कीच वाढ झाली, परंतु पुढचा काळ हा चांगला असताना आपल्याला थोड्याशा अशा मनामध्ये भीती असेल की पुढं जाऊन काय होतंय, परंतु ठामपणे मी सांगत असताना आपल्याला कालपर्यंतच्या शेतकऱ्यांनी जे सौदे केले ते सौदे साधारणतः दोनशे तेवीस रुपयाचा सौदा हा माझ्यापर्यंत प्राप्त झाला, पोहोचला. कमीत कमी दोनशे दहा, दोनशे, दोनशे पाच, एकशे ऐंशी, नऊ, एकशे नव्वद हे सौदे झाले, परंतु त्याच्यात वीस वीस रुपयाची घट होती, ते वीस वीस रुपये पंचवीस पंचवीस वाढ झाली, नक्कीच झाली. परंतु हे होत असताना आजचा जर रेट पाहिला आपण तर एकशे पंच्याहत्तर रुपये गोटी आणि वर पाचशे रुपये किलो याचा जर ॲव्हरेज काढला तर खालची गोटी जर सोडली तर वर साधारणतः तीनशे चौदा रुपयाचा ॲव्हरेज हा पाहायला भेटला. परंतु जर गोटीमध्येही थोडाफार माल कमी अधिक मिक्स असतो, तो जर ॲव्हरेज आपण तपासला तर साधारणतः दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपयाचा ॲव्हरेज हा त्या शेतकऱ्याला भेटू शकला. याप्रमाणे आज मार्केटमध्ये विक्री मालाची विक्री झाली. मी ज्या ज्या पद्धतीने अभ्यास केला Rajasthan, Gujrat आणि महाराष्ट्राचा, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात एकमेव आत्ता दिवाळीपर्यंत आपल्याला जास्त माल देणारं जर राज्य असेल तर महाराष्ट्र, आणि त्यानंतर कर्नाटकला थोडासा माल वाढेल. परंतु त्यानंतर दिवाळीचा हा काळ बघितला, दिवाळीच्या नंतर जर आपण पुढं जाऊन पाहिलं तर Rajasthan ला यावर्षी माल चांगले आहेत, पाऊस प्रमाणात झालेला आहे आणि यावर्षी तिथलं पीक हे चांगलं येत असल्यामुळं आत्ताचा काळ जर पाहिला तर आपला पैसे करण्याचा काळ आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्र आणि Rajasthan एकत्र आलो तर कदाचित रेट हे थोडेसे खाली येऊ शकतात. परंतु आत्ता जो अभ्यासानं आपण जर मार्केटिंग केलं तर मला असं वाटतंय की आपलं होणारं नुकसान हे टळू शकतं. आणि मी पहिल्यापासून सांगतो की आपण माल विरळत विरळत काढा, पुढे जाऊन तेजी आहे. ज्या शेतकऱ्यांनी दोनशे वीस, दोनशे दहा, दोनशे रुपयाचा जरी आत्ता रेट दिला असेल तर गणपती उठल्यानंतरचा काळ तुम्हाला गोटीला तेवढा रेट मिळणार. आणि म्हणून आत्ता विरळत विरळत आपण जर गेलो तर आता त्याच्यातही अडीचशे पाऊण तीनशेचा रेट मिळाला असता, त्यांनी दोनशे सव्वा दोनशे रुपयांनी बागा जागेवरती दिल्या. परंतु हे न भूतो न भविष्यती हा जो आपल्याला रेट मिळाला आहे त्यामुळे आपण नक्कीच समाधानकारक आहात. परंतु आपल्याला कमीत कमी यूट्यूब चॅनलच्या माध्यमापर्यंत माध्यमाने तर इथपर्यंत पोहोचवलं. जर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला रेट समजलेच नसते तर मला असं वाटतंय तो आपण एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास रुपयामध्ये समाधानी झाला असता. परंतु कमीत कमी पन्नास साठ रुपये किलोचा ॲव्हरेज प्रत्येकाच्या घरामध्ये जागेवरती सौदा करत असताना किंवा मार्केटिंग करत असताना साठ सत्तर रुपयाचा फायदा हा केवळ आणि केवळ हे आपल्याला सद्यस्थितीची माहिती प्राप्त झाली. आणि वेगवेगळ्या भागामध्ये भीती घालत असताना आपण ठामपणे या मतापर्यंत पोहोचलो की मला थोडासा अभ्यास करून माल विकायचा आहे. फक्त हा मधला पावसाचा काळ हा थोडासा आपल्यासाठी नक्कीच अडचणीचा होता. परंतु अडचण असताना सुद्धा मी सांगितलं होतं की पावसाच्या वेळेस सौदे करू नका, पाऊस उघडल्यानंतर सौदे करा. परंतु काही हरकत नाही, शेवट आपलं समाधान हे कुठपर्यंत जरी गेलं तरी शेवट मी त्या समाधानाला आपल्या किंमत देतो. शेवट मार्केट काय होईल, निसर्ग काय साथ देईल त्याच्यामध्ये भयभीत आपण सगळेच कुटुंब असतो. मधल्या काळात सहाशे रुपये रेट मिळतोय का पाचशे मिळतोय ह्या स्पर्धा आपण पाहिजो. परंतु मी आज पाचशे रुपये रेट जाऊन सुद्धा मी पाचशेकडं आपलं लक्ष केंद्रित करू इच्छित नाही. आपल्या हातात काय रेट पडला ॲव्हरेज याला खूप महत्त्व देतोय. फार अगदी बदल्यासहित आज खरड्यासहित अडीचशेच्या वर जर रेट पडत मिळत असतील हे खूप समाधानाची बाब आहे. खरं तर ही दिशा देणारा हा रेट आहे, कारण महाराष्ट्रामधला सगळाच माल आमच्याकडे येईल याची गॅरंटी नाही. जागेवरचा व्यापारी सुद्धा जो चांगला आहे तो चांगला रेट आपल्याला देऊ शकतो. तर त्यावेळेस आपण जागेवरती जरी दिला तर एक आपल्याला दिशा ठरवणारा हा संदेश हा नक्कीच असू शकतो. त्यामुळं आपण पाहतो की माझा पाचशे रुपये किलो गेला, सहाशे रुपये किलो गेला, पण मी त्याला शून्य किंमत देतो. आपल्याला ॲव्हरेज हातामध्ये किती पैसे पडले, खिशात किती पैसे गेले याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणून तीनशेचा वर आकडा तीनशेचा रेट आपल्याला लवकर पाहायला भेटेल हे मी अगोदरच सांगितलं होतं. पहिल्यांदा दीडशेच्या नंतर सांगितलं होतं दोनशेचा रेट पाहायला मिळत, दोनशेचा रेट पाहायला भेटत असताना जाग्यावर दोनशे अकराचा रेट ज्यावेळेस भेटला त्यावेळेस दोनशे अकराचा रेट भेटल्यानंतर बाजारामध्ये फुल करंट, महाराष्ट्रात फुल करंट झाला. नंतर अडीचशे, दोनशे पस्तीस, दोनशे पन्नास, दोनशे पासष्ट रुपयापर्यंत आपण ॲव्हरेज पाहिला. पण त्याच वेळेस सांगितलं होतं की आपल्याला लवकरात लवकर तीनशे रुपयाचं ॲव्हरेज फार बदला खरड्यासहित आपल्याला चांगल्या मालाचं ॲव्हरेज आपल्याला पाहायला भेटेल. आज तीनशे चौदा रुपये आज ॲव्हरेज मिळत असताना खरं तर गणरायाचं आगमन झालं आणि गण गणरायाने आपल्याला सगळ्या शेतकऱ्यावरती कृपादृष्टी ठेवली. खऱ्या अर्थानं ती कृपादृष्टी ही आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल आणि म्हणून मी गणरायाला सुद्धा पुन्हा अजून विनंती करेल आणि म्हणून मी गणरायाला सुद्धा पुन्हा अजून विनंती करेल, हे गणराया, या माझ्या शेतकरी बांधवांचं हे जे त्याच्या याच्यावरती दुःख आले, त्याच्यावरती संकट आले की जे पावसाच्या रूपानं आलं, मधल्या काळात दुष्काळाच्या रूपानं आलं, तेल्याच्या रूपानं आलं, वेगवेगळ्या भागामध्ये चोऱ्यांचं प्रमाण झालं, त्या चोऱ्यांच्या रूपानं आलं, ही सगळी दुःख हटू दे आणि पुन्हा बळीराजाचं राज्य हे डाळिंबाच्या माझ्या शेतकऱ्याला बळीराजाचं राज्य पाहायला भेटू दे. हेच खऱ्या अर्थानं मी शेतकरी बांधवांना गणपती रायाकडं प्रार्थना करून आपल्याला सुद्धा शुभेच्छा देतो की मनापासून आपल्याला मनातल्या इच्छा आकांक्षा ह्या खऱ्या अर्थानं या गणपतीच्या काळामध्येच आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या राहिलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे आणि पुढचा नवरात्रीचा काळ हा चांगला सुखमय जाऊ दे आणि दिवाळीपर्यंतचा काळ हा प्रत्येक दिवाळी प्रत्येक दिवस हा बोनस रूपी पैसे मिळू दे आणि प्रत्येक दिवस हा दिवाळीसारखा साजरा होऊ दे. एकच दिवस दिवाळी न होता दररोज बळीराजाच्या घरात दिवाळी साजरी होऊ दे. याच मनोमनी कल्पना, आकांक्षा, अपेक्षा या गणरायाकडं मी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.